नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबडमध्ये मारहाण प्रकरण, दोन्ही पक्षाची एकमेकावर तक्रारी दाखल केल्या. अंबड शहरातील आठवडी बाजार येथे परिसरात मालेकराला मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेत दोन्ही पक्षाकडून परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्याने गुन्ह्याला नवा कलाटणी मिळाली आहे. घटनेनुसार 70 वर्षीय बाबाबाई वाघमारे आणि त्यांचा मुलगा मारुती वाघमारे यांच्या घरात चौघांनी घुसून गंभीर मारहाण केल्याची तक्रार बाबाबाई वाघमारे यांनी अंबड पोलीस ठाण्यात केली आहे. त्यासंबंधी आरोपीवर त्वरित व कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. समोरच्या पक्षाची प्रतितक्रार. या प्रकरणात मीराबाई टाकसा यांनीही पोलिसाकडे स्वतंत्र तक्रार दाखल केली असून बाबाबाई वाघमारे यांनी आधी दिलेली तक्रार खोटी व दिशाभूल करणारी आहे. मी व माझ्या मुलाने कोणालाही मारहाण केलेली नाही, असा दावा त्यांनी केला आहे. त्यांनी प्रशासनाकडे निष्पक्ष तपास करून खरा दोषी कोण आहे हे स्पष्ट करण्याची मागणी केली आहे. दोन्ही पक्षांनी एकमेकांवर गंभीर आरोप केल्यामुळे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचे बनले असून अंबड पोलिसांनी सर्व बाजूने तपास सुरू केला आहे.
मला सांगा, वाघमारे कुटुंबियांनी तुमच्यावर आरोप केलेले आहे की तुम्ही त्यांना चौघाजणांनी मिळून घरात घुसून मारहाण केलेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
आणि ही बातमी पूर्णपणे खोटी आहे. आम्ही काही त्यांना मारहाण केलेली नाही. जर तुम्हाला तसं वाटत असेल तर त्या तक्रारकर्त्याच्याच घराला कॅमेरे आहेत, तुम्ही त्याची चौकशी करा, CCTV footage बघा आणि त्याच्या हिशोबाने कारवाई करू शकता तुम्ही. ही त्यांनी खोटी बातमी लावून उगाच आपलं प्रशासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी सगळ्यांचा. आमच्यावर जो झालाय तो आरोप पूर्णपणे खोटा आहे.
हे जे वादविवाद झाले ते कशामुळे झाले?
ते असे झाले की आमची मावशी पहा, तो जो व्यक्ती आहे तक्रार करता किंवा त्यांची आई आहे, तो जो मुलगा होता ते व्हिडिओ मधला, तो पूर्ण मारुती, तो पिलेला होता, फुल फुल पिलेला होता. तो पिलेला असल्यामुळे तो आमच्या घराच्या समोर येऊन थांबला होता आणि आमच्या घराच्या समोरच शाळा, कॉलेज, ITI वगैरे, तर ते उघड्या अवस्थेत राहिला. ते मुली वगैरे जाणं येणं करतात, तर त्याची छेडछाड असा प्रश्न शिवीगाळ होती. तर आमची मावशी त्याला बोलायला गेली की बाबा तू इथं थांबू नको, तू इथून तिकडं जाय मारुती. आमचा शेजारीच असल्यामुळे त्याला इज्जतीत बोलली आमची मावशी मारुती. तर मारुतीने डायरेक्ट मावशीला शिवीगाळ केली डायरेक्ट. मावशीला शिवीगाळ केल्याच्या नंतर मावशी थोडी रडली थोडीशी मावशी. नंतर मग गेली त्याच्या भावाला बोलायला गेली. मग आम्ही तेवढ्यात मी कामावून जेवायला आलो होतो घरी. घरी आलो होतो तर पाहिला आम्ही जाऊन काय काय नाही बघायला गेलो, त्याला बोलायला गेलो आम्ही सगळे. पण तो फुल पेलेला होता ना, असा पलंगावर आडवा झोपलेला होता, उघडा झोपलेला होता. मग त्याला बोलायला गेल्यावर आम्ही बोलायची परिस्थिती नव्हती. मग आम्ही तिथून बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर त्या जो व्यक्तीचा मोठा भाऊ आहे त्यांनी नारायण वाघमारे, त्यांनी काय केलं, त्याला धरलं बिचारायला त्या गेला आणि फरफडीत वडीत वडीत बाहेर आणून रोडवर टाकला. आता हे त्यांच्या घरात CCTV ची फुटेज येऊन जाणार तुम्हाला ते रोडवर टाकलेल्याची. रोडवर टाकल्याच्या बाद मग आम्ही काय केलं, साहेबाला ऑनलाईन तक्रार केली. त्याच्या बाद एक साहेब आले, साहेब पाहिलं, साहेबांनी याची दयनीय अवस्था बघितली. ह्यो झोपलेला होता. झोपलेला असल्यामुळे साहेब म्हणले की आता काय बोलावं याला, ह्यो काही बोलायच्या कंडिशन मध्ये राहिलेलाच नाही, पिऊन फुल पडलेला होता. मग साहेब म्हणले जाऊ द्या, तक्रार करून द्या आणि विषय सोडून द्या, बेवडा आहे ह्यो. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो आणि ते आजी त्या क्षणी नव्हत्या बी, त्या कोणीच नव्हतं तिथं, फक्त ते ते मारुती, त्याची ते त्यांचा मोठा भाऊ आणि त्याची भाऊजाई या तिघच होते. त्याच्या ते बी त्याला बाहेर टाकून दिलं आणि ते कुठंतरी निघून गेले. त्या क्षण घटनास्थळी ती आई नव्हती, आम्ही काय त्याला मारहाण केलेलं नाही. एवढं झालं तर मग बेवडं होतं म्हणून आम्ही सोडून दिलं. सोडून दिल्याच्या नंतर आता आज आम्हाला कळलं, आमच्यावर बातमी टाकली, हे खोटे नाटे आरोप केलेत. मी असं म्हणतो प्रशासनाला, सगळ्या गोष्टीची तुम्ही चौकशी करा, पूर्ण पाहणी करा, CCTV check करा. त्याच्याच घराला CCTV, आमच्या कोणाच्या घराला नाही, गल्लीत त्याच्याच घराला एक कॅमेरा एकमेव, त्याला तुम्ही चौकशी करा. जर आम्ही पात्र ठरलो गुन्ह्यास तर आमच्यावर शिक्षा करा, नाही तर ते जर पात्र ठरले तुम्ही त्याला योग्य ती कारवाई करा, असं मग प्रशासनाला पोलिसांना म्हणणं आहे. नमस्कार, माझं नाव ऋषिकेश नवनाथ आव्हाड.
तुमचं नाव? ताई, मला सांगा, जे वाघमारे कुटुंबीय आहे त्यांनी असा आरोप केला की तुम्ही सुद्धा त्यांना मारलेला आहे आणि घटना जी घडली ती काय घडली आणि याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नमस्कार, मी मीरा टाकसाळ बोलते. ते पिऊन आलेला होता तो मारुती आणि तो चालला होता आणि कॉलेजच्या मुली चालल्या होत्या.
बर. बर.
तर मी तिथं अलीकडे कोपऱ्याला होते, ITI college समोर आमचं घर आहे. तर मी तो शिव्या द्यायला लागला कसल्या बी, तर मी त्याला म्हणलं की शिव्या देऊ नको, इथून पलीकडे जा. तर मग ते आणि एक शिवीला कसली तरी दिली आणि मग त्याच्या भावाला मी सांगायला गेले तर ते त्याची आई काही तिथं नव्हती, कोणी तिथं नव्हतं, काही नव्हतं. मग मी ऑनलाईन तक्रार केली आणि तक्रार केली तर त्याचा भाऊ काय म्हणे यांना आमच्या यांना की म्हणे भाऊजी तुम्ही काही काळजी करू नका, मी समजून सांगतो मार त्याला आणि काही होऊन देऊ नका, कुठं जाऊ नका, काही तक्रार करू नका, कोणाला काही म्हणू नका आणि आपण ह्यो विषय इथंच मिटू. आणि नंतर त्यांनी आमच्यावर कंप्लेंट केली.
आणि त्याची आई हाणलं मारलं हे जे म्हणती हे शाप खोटं बोलती.
त्यांनी सांगितलं भाऊ तुम्ही दोघे तिघांनी मिळून त्यांना खराटीने वगैरे मारहाण केलेली आहे असं त्यांनी तक्रारीत म्हटलं आहे. तर खरी घटना काय आहे?
खरी घटना काहीच नाही. मी त्याच्या भावाला सांगायला गेलते की याने अशी शिवी दिली. मी रडत रडत सांगितलं आणि मी बाहेर आले आणि एवढंच झालं. आणि त्याच्या भाऊजाईने काय केलं, ते प्यायलेला होता, भाऊजाईने आणि त्याच्या भावाने त्याला बाहेर ओढीत आणलं आणि ओढून बाहेर टाकल्यावर त्याच्या भाऊजाईने त्याचं शर्ट ओढलं आणि ते त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये बी निघलेलं आहे.
तुमचं असं म्हणणं आहे समजा की तुम्ही किंवा तुमच्या घरच्यांनी त्यांना मारहाण वगैरे केलेली नाही?
नाही, आमच्या घरच्यांनी कोणी कोणी नव्हतंच घरी, कामाला गेलेले होते.
बरं
आणि मी मग नंतर माझ्या मुलाला बोलून घेतलं आणि ऑनलाईन तक्रार केली होती त्यांच्याबद्दल.
त्याच्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात तक्रार दिली का?
नाही दिली. ते म्हणले होते ना माझ्या मालकाला की देऊ नका म्हणे भाऊजी. मग विश्वासात घेतलं, चहा बिहा पाजीला आणि मग केली नाही, आम्ही काही नाही केलं. मग आज अचानकच त्यांची तक्रार आणि ते आम्हाला कळली आमच्याबद्दल काही.
त्याच्यानंतर तुम्ही काय केलं?
त्याच्यानंतर आता मी काही नाही केलं. मी आता त्यांच्याबद्दल तक्रार केली.
Police station.
हां, पोलीस स्टेशनला.
बरं, काय काय म्हणले तुम्ही, तुमची मागणी काय आता?
माझी मागणी एवढीच आहे की असं उघडं वागडं दारू पिऊन हे करून असलं काही बी महिलांना बोलणं हे असं करू नये ना. आणि जर मी आज असं नाही बोलले आणि असं नाही सांगितलं तर अशा कितीक बी बाया गपचीपच बसत्यात, मग बोलायच्याच नाहीत ना.
तुमची मागणी काय?
माझी मागणी अशी आहे की जे खरं आहे ना तेच करावं आणि खऱ्याचं खरं आणि खोटं दाखवून द्यावं.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.